आणि वातावरण पेट उठावं असा शिवसेना पक्षाचा ढाडा भाग अदनीय बाबू भाऊ हो पाटील यांना विनंती करतो आपण सभेला संबोधित करावा सन्माननीय मनासारखा राजा आणि राजा सारखं म्हणतो व्यक्तिमत्व आदरणीय बाबू भाऊ पाटील अखंड महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवराय वंदन करून याचबरोबर आपल्या महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यशील दादा शिरकर आणि आदरणीय सर्व स्टेज वरील प्रमुख पदाधिकारी फक्त यायला थोडा उशीर झालाय नक्की कुठला पण भर नक्की काढून घेऊ अडचणी होत्या काही अडचणी आहेत अर्थात त्या माझ्या स्वार्थाच्या किंवा माझ्या व्यक्तिगत आयुष्याच्या अडचणी नाही सर्वसामान्य लोकांसाठी जे काही केलंय ज्याच्या लोकांनी मला काही मदत केली मग त्या सगळ्यांनाच कन्व्हिन्स करणं त्यांना सगळ्यांना समजून सांगणं आणि त्याच्यानंतर तर आज सकाळी बाजीराव शेठ स्वतः घरी आल्यानंतर बाजीराव शेठला त्यांनी खर तर निरोप घेऊन आले बाबा फेशी असतील माऊली शेठ असतील फक्त सगळ्यांबरोबर चर्चा करून आज पवार साहेबांच्या सभेला जायचं असत आणि निमित्ताने खर तर इथं सगळेजण आम्ही सगळेजण उपस्थित आहोत अर्थात त्यामध्ये असतील की ज्यांनी पहिल्या सुरुवातीपासून आजपर्यंत हा प्रवास या इलेक्शनचा हा सातत्याने पहा तर आजचा इलेक्शनचा विषय आज दादा एक तरुण सहकारी तरुण मित्र म्हणून अनेक वर्षापासून बरोबर आहे आणि बरोबर काम करतो दादांचा स्वभाव मी सात अनेक वर्षापासून जाणतो दादांची अडचणी असण्यापेक्षा माझ्या अडचणी त्यानिमित्ताने दादा यायला उशीर होतो त्यांना आजची इलेक्शन सर्वात झाली वेगळी आहे सर्वात वेगळी इलेक्शन होत असताना आज तरुणाईकडं तरुणाई आपल्याकडं मते आला असे नाही सर्व सर्वसामान्य माणूस मोठे नाही बघतो विनंती आपल्याला सगळ्यांच्या माध्यमातून एवढीच आहे एवढीच आहे तू इथून पुढे येतो जो पक्षाच्या संदर्भातला आमचा विषय आहे तो मात्र आपण सिरियसली घेऊ आमचे सगळे पदाधिकारी असतील तुमच्यावर काम करायला आजीचे लोक तुझी सगळ्या मंडळींच्या माध्यमातून विनंती आपल्याला एवढीच आहे दादा की आम्ही सगळे पदाधिकारी शिवसेनेचे सर्वसामान्य नागरिक काम आणि आपल्या म्हणून एवढीच अपेक्षा आहे पदी जो आमदार होता त्याच्या कोणती झाली नाही की सर्वसामान्य माणूस केंद्रबिंदू मानून तुमच्याकडे सहज तुम्ही उपलब्ध व्हावे सहज त्यांच्यामध्ये मिसरावे आणि सहज त्या गोष्टींच त्यांच्या समस्यांचं

माझ्या अंगावर घ्याव्या झाल्या माझ्यावर खोटी केस करत असताना माझ्या कार्यकर्त्यांनी तिथे जाऊन प्रयत्न केला दोनशे रुपयाचा टाकला दोनशे धोरण दो दोनशे रुपयाचा पण प्रशासन यांनी वाटवलं प्रशासन यांनी यांच्याबद्दल झुकवलं आणि माझ्या कार्यकर्त्यांवर दोनशे रुपयाचा पुरावला आणि या सगळ्या गोष्टींचा या इलेक्शन मध्ये आम्ही सगळे नारायणगावकर मंडळी आज सांग अनेक गोष्टी आहेत बोलल्यासारख्या स्टेजवर मंडळी भरपूर आहे विनंती आपल्या सगळ्यांना एवढीच आहे आता जर मैदानात उत्तर आहे तर तो विजयी होऊन बाहेर यायचे पुन्हा एकदा शुभेच्छा व्यक्त करतो आणि आपल्या सर्व मान्यवरांचा आभार मानतो थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र जय शिवराज